नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. चुये तील कृषीकन्यांकडून निंबोळी अर्क तयार करण्याचे प्रात्यक्षिक. डॉक्टर डी वाय पाटील महाविद्यालयाच्या कृषीकन्यांनी चुये गावात पाच टक्के निंबोळी अर्काचा योग्य वापर करून सेंद्रिय पद्धतीने कीड नियंत्रण कसे करावे याचे योग्य मार्गदर्शन कृषीकन्यांनी शेतकऱ्यांना केले. सोयाबीन, तूर, उडीद, मूग या पिकांमध्ये एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये निंबोळी अर्काचे महत्त्व सांगितले. पाच टक्के निंबोळी अर्क फवारल्याने पानावर चमक येते, पानाची व फळांची कीड रोगांना प्रतिकार करण्याची क्षमता वाढते. असे बहुउपयोगी पाच टक्के निंबोळी अर्क कसे तयार करावे याचे प्रात्यक्षिक कृषीकन्यांनी शेतकऱ्यांना दाखवले. कृषीकन्या अंकिता माने, प्राजक्ता काकडे, श्रुतिका शिवथरे, सई पाटील, निर्जला देसाई, वैष्णवी बोवनगे यांनी हे प्रात्यक्षिक सादर केले. या प्रात्यक्षिकासाठी प्राचार्य डी एन सेलार, प्राध्यापक डॉक्टर एस एम घोलप, प्राध्यापक आर आर पाटील, प्राध्यापक एम एन केंगरे यांचे मार्गदर्शन लाभले.